पब्लिक, मी तुमचा लाडका शिवम तुमचं स्वागत करतो आपल्या शिवम मराठी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आज आपण गणपतीचा व्लॉग बनवणार आहे. आपल्या गावात जे गणपती ते पूर्ण एक्सप्लोअर करणार आहे. किती लय मोठे मंडळ आहे आपल्या गावात आणि लय मोठे गणपती बसलेले आहे. आता लगतो आपण नाही का गणपती काही म्हणजे पाहिलेच नाही या दहा दिवसात. आणि आज उद्या गणपती उठणार आहेत आणि आज नाही का आपल्याला गणपती एक्सप्लोअर करायचे आहेत पूर्ण गावातले. आणि उद्या जे आ म्हणजे गणपती बाप्पा उठून जाणार आहे आपल्या तिथून, तर मग उद्या डीजे ते लई डीजे तर इतके आहेत ना गावात, भलते मंडळ एवढे आहेत का डीजे बी भलते मोठे. तर चला मग बघू कसं काय आहे, कोणचे साऱ्यात पहिल्यांदी आपला गणपती बघू, मग तिथून सुरुवात करू. आपण आलेलो आहे आता राम मंदिरात, कारण की आपल्या तिथं पोरं नाही आहेत आपल्या गणपतीपाशी. तर राम मंदिरातला पाहू इथं गणपती कसं काय. तर हे बघा, हे असा गणपती आहे राम मंदिरातला, अशा लाइटिंग लावलेलं आहे, रात्री लय भारी दिसतंय. हा आरती झाली की झाली आरती झाली. हे बघा असं डेकोरेशन केलेलं आहे पूर्ण, असं हे लावलेलं आहे मागून पण पूर्ण बघा ते लाईन लाईन करून असं वेगळ्या वेगळ्या कलरने डेकोरेशन केलेलं आहे. आणि पूर्ण असं एक छतच हा छत बनलेलं आहे असं. आणि गणपती पण असा फारच मोठा आहे इथं. आणि आरती पण झालेली आता. तर आता बघू, आता इथून डबल दोन नंबरचा हनुमान मंदिरात जाऊ आणि तिथला गणपती बघू कसं काय आहे कसं काय नाही. चला मग ठीक आहे, आपण आलेलो आहे आता हनुमान मंदिरात. हे बघा, तर इथला गणपती पाहू कसं काय. हा येतं नाही, येतं गणपतीच दाखवून नाही.
इकडे मला
हे पहा इथं असं एक चांगल्या प्रकारे छत केलेलं आहे. हे लाइटिंग मला लावा ना. नाही नाही लावलेलेच आहे, लावले ते बंद झाले तेव्हा आता. तेव्हा खूपच चांगल्या प्रकारामध्ये लाइटिंग मला ते लावलेलं आहे. आणि असा मोठा गणपती झाला आणि असा लाईट पण लावलेला आहे वरून, डिस्को लाईट. आणि हे साऊंड बस एवढंच आहे, जास्त काही नाही आपलं. पण आपल्याला लवकरात लवकर जास्त गणपती पाहिजे पूर्ण गावातले, लवकरात लवकर म्हणजे पंधरा मिनिटात समजा पंधरा मिनिटात व्हिडिओ होईन तवर. तर आपण थोडं यांच्या मंडळ आहे पूर्ण यांना बोलून घेऊ.
मी डी जे लावला आहे चाळीस हजार रुपयाचे.
आणि घरी नका आता घर
अं, आमचं मंडळ आहे
थांब ना.
घर फिरू.
तीस पस्तीस जणांचं मंडळ आहे आमच्यावालं.
हां
अं, उद्या सहा वाजता आमची मिरवणूक निघणार आहे गणपतीची.
महाप्रसाद.
मग हा रात्रीच्याला परत महाप्रसाद आहे
रात्री का? हां
सकाळी महाप्रसाद आहे.
आमचा दुपारच्याला डाळबट्ट्या.
काय आहे महाप्रसाद? डाळ वाटते.
मस्त कुडत्याचं नियोजन केलेलं आहे निजी.
धोतर आणि कुर्ता
कुडत्याचं नियोजन आहे, अं, लेझिमचं नियोजन बी ठेवलेलं आहे.
आणि टाळ मृदुंग.
हा तर पब्लिक हे बघा, हे असं मंडळ आणि खूपच चांगल्या प्रकारे आता गणपतीचे हे म्हणजे विसर्जन करणार आहे. आणि त्यांनी चांगला कार्यक्रम ठेवलेला आहे लेझिमचा, डबल यांनी नाही का डाळ बट्ट्याचा ते महाप्रसाद बी ठेवलेला आहे. तर असं मंडळ जर असलं तर असं मंडळ समजा जास्तीत जास्त मोठं मंडळ होतं किंवा लोक याला वर्गणी पण देते असं चांगल्या प्रकारे कार्यक्रम ठेवल्यानंतर. तर बघू आता आपल्या कल्याणपुरी महाराज जाच्या मंदिरातला गणपती ते आपल्या मित्रांनीच बसवलेले आहे. चला मग तिथं जाऊ. आलेलो आहे आता आपले कल्याणपुरी महाराज यांच्या मंदिरात आणि इथं पण आपल्या पोरांनी गणपती बसलेला आहे.
कोण आहे गणपतीचा अध्यक्ष?
सागर वाकडे.
कोणता? ह्यो हे झाला. आणि उपाध्यक्ष?
सार्थक कुलकर्णी.
अरे बापरे. आणि रित्यान ते नाही का सदस्य आहेत ते सारे.
सदस्य.
कुठे कुठे गेले कोण पोरं सध्या?
पोरं गेली वर्गणीला.
वर्गणी मागायला गेलेले पोरं. जाऊन दे, आपण बघू कस काय कस काय नाही. यांनी गणपती बसलेला आहे, पण रेडीमेड असं आहे पूर्ण नाही का शेड असं यांनी बांधून, म्हणजे रेडीमेड येतच होतं, शेत लावलं इकडं, थोडं रिपेअर केलं त्याला. आणि बघा कडी कडीनं असं अशी फुलाचे ते आर्टिफिशियल फुलं लावलेली आहेत, हे असे हे लावलेले आहेत. आणि आतमध्ये घुसलं का असा मंडप आहे त्यांचा बघा, छत. आणि गणपती बाप्पाची मूर्ती बी मस्त आणलेली यांनी, एकदम खतरनाक विषय हार्ड आहे. आणि इथं हे बघा लाइटिंग ते पूर्ण डेकोरेशनचं पोरांना म्हणजे एक आपण कसं गाडी घेतली का एक आपल्याला डेकोरेशन तिला आपण एकदम जपून ठेवतो, नात म्हणजे गाडीला लाईट ते लावतो, एकदम खतरनाक हॉर्न लावतो. तसं पोरांचा विषय असं गाडीवणी जे गणपतीची मूर्ती मस्त मोठी पाहिजे, डबल लाइटिंग ते सारं लावणार, एकदम व्यवस्थित सारं करणार. हे असं इथला विषय आहे पूर्ण, पाहून बघून घ्या. आणि मी शेवटला विचारणार आहे की तुम्हाला ह्या पूर्ण गणपतीत कोणता गणपती भारी वाटला, मग तुम्ही तुम्ही तवर चॉईस करून घ्या. शे व्हिडिओ संपूस तर तुम्हाला दाखवतो अजून पुढचे बी. आपल्या इथली आता आरती सुरू झालेली आहे. चला मग आपल्या गणपती राहिलेले पोरं नव्हती इथं, पोरं आले की नाही रे? आपले संभा काका आलेले आहेत. चला ना तिकडं, चला ना इथं काय
प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव.
झाली झाली आरती झाली.
कोणता बा म्हणे रे बाय खाली.
यो काय योगेश बामून.
सकाळी काय झोपले होते का तुम्ही?
धरा ना.
अरे काय माणसं तुम्ही.
हा देवा
हा बोल तू.
होय, देवा देवा लयच उशीर केला राव तुम्ही.
हा
देवा सकाळीच येते बरं का, पण इथं मित्रांनो देवा सकाळीच येते पण इथं ते पोरत नसते.
जमत येते. जा तुझी.
अरे रे रे रे. कर्पूर गौरम करुणा अवतारम संसार सारम दुष्केंद्र हारम प्रचंड.
स्वस्ति न इंद्रो स्वस्ति न विश्वेदा स्वस्ति न सारक्षणमिसस्ति नास्त बांधु सुमंगल हिंज बांधु अक्षदानि बांधु सौर्ज नमस्तो.
डबल सुरू झालं काय?
अक्षतवाय न विद्यामी शरकरादिति नैवेद्यं पाणी पियो.
काय हे आपलं मंडळ आहे मित्रांनो.
प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा नैवेद्यं.
सरक यार तिकडे
नमस्कार करायचा.
नमस्कार कर, नमस्कार.
नमस्कार करोमि.
करोनी आरती देवा या साऱ्यांना.
दमन धरा पोळा गरम झाली ती माग धर. अरे इकडे धरे दादा.
उलट मेन.
हा करा सुरू.
हा करा देवा सुरू.
सुख करता
करता वर्ता विज्ञाची
प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर उदशेंदुराची कंठे माळ कंठे शोभे माळ मुक्तावयाची.
ओरडू नका. कंटे शोभे माझ मुक्ता फळाची.
जय देव जय स्वराज्य राज्यं परराज्यं महाराज धीमहि समर्परितं तस्मै आयुष्यति कामामि सभासदेति.
<laughs>
एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
मोदक खा मित्रांनो,
पुष्पांजली नमस्कारं करोमि.
प्रसाद आणलेला आहे आपण.
घालीन लोटांगण वंदीन चरण
वंदना चरण डोळ्यांनी पाहिना रूप तुझे. आता हे मोदक
भावी मणे नाम गणपतिभ्यो नमः. नमस्कारं करोमि. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, पुढच्या वर्षी या.
सगळे जेवायला या म्हणा.
ज्या उद्या भंडारा बिंडारा आहे की नाही?
देव आयुर्वेद एक मोदक देवाला ठेवूया.
आता याच्यातले मोदक गायब होणार हळूहळू.
देवाला दे एक प्रसाद.
देवाला एक दी, ह्या देवाला दी, त्या देवाला दी.
देवाला दे ना.
देवा हे नको, आम्ही याचे माणसं आहे. घ्या.
ऐ साखर वाटा रे.
सगळ्यात आहे खाली.
अय खालचं आणलं
अवघड आहे बा शिवमचं.
घ्या आमचा हे. झालेली आपली आरती आणि आरती कधी झालेली पाहिलेली आहे तुम्ही.
शेअर करा, कमेंट करा, लाईक करा.
काही ना करू आत्ताच नाही, व्हिडिओ पूर्ण बघा. अजून जायचं आपल्याला दुसरा गणपती पाहिजे. आता आपल्या इथं खाली एक मंडळ आहे, तिथं आलेलो आहे. आणि हे नाही का हिंदू गणेश मंडळ असं यांचं नाव आहे मंडळाचं. आणि याचा अध्यक्ष आपले रोहित भैया आहे आणि उपाध्यक्ष आपले कोण आहे, उमेश भैया. बरं ते कोणी का समजा द्या हाय ना कोणी काय ना उपाध्यक्ष आपल्यात काय काय हे नाही आहे एवढं. तर हे बघा इथे पूर्ण मंडळ आहे यांचं. काय बोला <laughs> नाही यांना बोलता नाही येत म्हणूनच हे. बरं हे पहा साऊंड सिस्टम असं आणि यांचा गणपती असा आहे पूर्ण. लाईटिंग नाही लावली तुम्ही? लावा ना, ऑन ऑन करा ना. खराब झाली काय? तर हे पहा <laughs> आणि ह्यो गणपती नाही का अशा दोन टाल्या पहा हे जोडिलेले आहे आणि इथं पूर्ण वर पत्रे टाकलेले आणि पूर्ण असं छत देऊन एकदम पद्धतशीर आणि ओके मध्ये गणपती बसलेले एकदम भारी. आणि मूर्ती बी यांची एकदम भारी वाटली मला, छोटी मस्तपैकी देखणी पण आहे. हा देखणी पण आहे आणि मस्त हे एकदम भारी. आणि आता हे जे आज विषय काय आहे माहिती आहे का, उद्या गणपती इथून उठून जाणार आहे, म्हणजे उद्या गणपतीचं विसर्जन करायचं आहे आपल्याला. आणि आज ह्यो सेकंड लास्ट दिवस आहे, म्हणजे आदला आदली दिवस आहे आदला. तर बघू आपण पोरांना विचारून बघू कसं काय वाटन त्यांना उद्या आता गणपती बाप्पा जाणार आहे. मध्ये आलेलो आहे गुरुदत्त गणेश मंडळ प्रतिष्ठान गणेश मंडळ, गुरुदत्त प्रतिष्ठान गणेश मंडळ. आणि इथं नाही का सध्या पूर्ण पोर आहे बघा, हे पूर्ण पोर आहेत, त्याच्यामुळे आता खूपच भारी आहे इथं. कारण की पोरं खुशाल गणपती बशी त्यांनी थांबत नाही यार, असं असतं काय. आणि यांची मूर्ती बघा काय भयान आहे ना, एकदम भारी मूर्ती आहे.
हे बघा पूर्ण मूर्ती कस काय मस्त आहे. आणि आरती झालेली आहे गणपती बाप्पाची, पूर्ण दिवा सुरू आहे. अय इथं थोडा कालमा आहे, हिशोब सुरू आहे इथं. हे पहा. अय कोणी काही बोलणार का गणपती बद्दल?
द्यायची बाकी
काही बोलणार का गणपतीचा असं आता आम्हाला गणपतीचं नियोजन सुरू आहे का?
काय नियोजन चालू आहे गणपतीचं.
उद्याचा काय विषय?
उद्याच्याला डीजे लावणार आहे आम्ही रात्री.
डीजे रात्री रात्री नाईटला का?
हा, नाईटला नाईटला
नाईटला. आणि काय आता जास्त करून मला वाटतं उद्या सकाळीच होणार, दुपारी.
पंगत बी देणार आहे आम्ही गावला गावाला.
<laughs> गाव जेवण
हा, गाव
काय आहे काय आहे पंक्तीला?
पंक्तीला डाळपट्टी आहे, तुम्ही बी या खायला.
डाळ वाटते. आम्ही तर येणारच.
या तुम्ही लिंबू घेऊन या.
लिंबू घेऊन या.
लिंबू कांदा घेऊन या.
हे संधी
काय आणायचं?
लिंबून कांदा आण म्हणतो.
या संधीचं दुखत आहे.
दुखत काय?
तरी पण मंडळ आजारी आहे.
कणीस खातो. आता गणपती नियोजन चालू आहे, टी शर्ट आणायचे का नाही आणायचे.
हा उद्या डीजेचा काय विषय, खर्च किती झालाय?
आम्हाला नेहरू आणायचं, नेहरू धोतर लावायचे यावेळेस.
<laughs> नेरून होत नाचता येईन का?
हा हा, आम्ही धोतर वर करून
<laughs> वर करून नाचू.
काय म्हणते वर दामा करू, चला आता लावला कॅमेरा.
बाई आज काही नाही, पोरं मस्त मजाक म्हणजे मजाक करून राहिले. येतो क्लिअर येतो.
आपल्या गणपती व्हिडिओ घे, गणपती व्हिडिओ घे ना.
हा घेतला ना गणपतीचा.
गुरुदत्त प्रतिष्ठान
हे काय मंडळ यांचं?
गुरुदत्त प्रतिष्ठान गणेश मंडळ,
हा
त्याचा अध्यक्ष मीच आहे.
<laughs> अध्यक्ष किरण भाई आहे.
डीजे लावणार एक कारवाई झाली की जेलमध्ये मीच जाणार आहे.
वीस हजार जमा आहे डायरेक्ट.
<laughs> तू चाल.
तयारी जेलमध्ये जायची तयारी ठेवलेली पण डीजे लावा.
अय डीजेच काय विषय कर या वर्षी काय म्हणतात?
अजून बाल्या न्यायचे राहिले, बाल्या पैसेच द्याय ना.
या वर्षी काय परवानगी बंद केलेली.
डीजेनी काय होतं बरं एवढं लगे?
आता काय माहित, आता एकदम पोराचा जल्लोष असतो तो लावायला पाहिजे.
हा बाल्या जर धरली एकवीसशे रुपये, मग बावीस बावीस कारण पाचशे सोडून सोळाशे बोर्ड होईन ना.
एकच दिवस डीजे लावायचं तर लगे एवढं लगे परवानगी काढा आणि हे करा आणि ते करा.
याने याच्याकडे जमा झाले नंतर पाचशे दिले
इथं पोरं फक्त एन्जॉय करायसाठी लावते होय.
नाही, आम्ही आता
ना,
हा बरोबर
किरण भाई पोलीस स्टेशन मध्ये जायची तयारी ठेवलेली आहे.
याच्यात काय लावायचं?
<laughs> जायची तयारी ठेवलेली
पाचशे सोडून द्यायचे फक्त आपण घ्यायचे बाल्या.
कारवाई झाली तरी समोर जायची तयारी माझी.
आहे का?
डीजे लावणार,
व्हिडिओ कॉल होऊन आलं.
हा, असू दे.
डीजे लावणार आम्ही.
पण डीजे लावणार, कारवाई झाली तरी काय हरकत नाही,
डीजे लावणार,
बंट्याला धरून ठोकलं.
स्वतः गुन्हे दाखल अंगावर घेऊ, पण डीजे लावणार.
<laughs> डीजे लावणार.
बोलायचं बंट
बाई आनंद हे इथं बड्डेला पोरं डीजे लावते तर गणपतीचा विषय लई हाडी वय.
कॅन्सल झाला तर आम्ही काहीतरी काय सांगू लोकांच्या.
बड्डे बड्डेला लावते डीजे.
हा याचा गणपती बरं.
हे तर गणपती विसर्जन आहे, इथं तर राहणार म्हणजे राहणार.
हा किरण भाई डीजेचं बजेट आहे.
तू कुठं आलता आता?
हा असं चालतो मी गणपती व्हिडिओ काढायला
तू कुठं आलता? तू बाजारात गेलता नव्हता का?
गेलतो ना.
तू बाजारात गेलता का?
हा नाही हो.
शेव चिवडा आणला का?
लाईक लाईक करा,
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सगळ्या पोरांना विनंती आहे, कमेंट करा.
कमेंट करा.
हा,
तुमचे गणपतीचं कितवा वर्ष आहे बस येता तुम्ही?
आता आमचं हे तिसरं वर्ष आहे.
तिसरं आहे.
अठ्ठावीस वर्ष, अठ्ठावीस वर्ष.
तो आजोबा ना तू ना ना भाई, आजोबापासून बरोबर चालू.
बरं, हा कर.
किती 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 सातवं? तर हे खूपच जुनं मंडळ आहे, सातवं वर्ष सुरू आहे यांचं गणपती बसायचं. पण तरी तर शिक <laughs> हालत टाईट आहे का? का एकदम मोकळे टाईट आहे भाई.
एकदम मोकळं मंडळ आहे आमचं.
डीजे इथं डीजे लावून सोपं आहे का होय?
मागच्या वर्षी डीजे लावला होता.
मागच्या वर्षी बी लावला, दरवर्षी लावता तुम्ही.
यावेळी.
आपल्या इथं आता ह्या गणपती विठ्ठल रुक्माईचं एक मंदिर आहे, तिथं गणपती बसित, तर त्यो बी एक्सप्लोर करू. ते काय म्हणजे जास्त लहानच गणपती, मूर्ती लहान आहे पण भारी आहे एकदम मूर्ती. तर चला मग बघू. तर रेडी व्हा. हे पा हे पा ही गणपतीची मूर्ती मस्त लहान आहे आणि भारी मूर्ती एकदम. आणि ही the Shri Swami Samarth यांचे म्हणजे असं मंदिर आहे पूर्ण हे आपलं विठ्ठल रुक्माईचं. तुम्ही पूर्ण पाहिलंच असं. तर या गा या मंडळाचं नाव नाही माहीत बरं का मला, पण हाय हो असं मंडळ आहे. इथं पण हे पहा, हे लाईट लावलेले वर, लाईटिंग तर सारीकडे हो सध्या. आणि बॅटरी बी आहे. आणि इथं पूर्ण साऊंड सिस्टमचा बी विषय आहे. बघा मग पूर्ण झालेलं आहे असं पूर्ण व्हिडिओ आहे पूर्ण गणपती तुम्हाला दाखवलेले आहे. आता उद्या गणपती उठणार आहे, तर मला खूपच असं वाईट वाटत आहे की उद्या म्हणजे हे दहा दिवस कसे गेले कळलं नाही. तर पाहू मग कसं काय कसं काय नाही. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत, आणि सबस्क्राईब करा चॅनलला यार. लई मेहनत घेतली आहे बघा, घाम निघू राहिला आता. तर सबस्क्राईब करा भाई. आणि कमेंटमध्ये नाही का श्री गणेश असं एक टाईप करून कमेंट करा यार. तर भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. आता उद्या तर गणपती उठणार आहे आणि उद्याचे व्लॉग लई खतरनाक येणार आहे बरं का. डी जे राहणार वेगळे वेगळे पूर्ण मंडळाचे, पूर्ण गावातले जे डी जे काही सकाळीच म्हणजे एक ते दोन वाज वाजता त्यांची मर मिरवणूक सुरू होणार आहे आणि काही रात्रीच्या सहा सात वाजता सुरू होणार आहे, तर रात्री बारा वाजूस तर. तर बघू मग कसं काय कसं काय नाही. हे पुढचा व्लॉग आता जो येईन का तो पूर्ण बघा. हे तीन चार व्लॉग येणार आहे गणपती विसर्जनचे. तर भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, tata.